याच्यात आहे ना भरून ठेवू अहो काल किती गिराईक किती गर्दी गिरायकायची लय गर्दी ना नाही नाही असू द्या आपण पैसे रपारप घ्यायचे त्यांच्याकडून एवढं ध्यानात ठेवू.
अहो कालच काढलं होतं ना एवढे गिरे घालते का? काय तुम्ही अहो लय मागे बर का हे. हे हे अहो हे डायरेक्ट आहे ना उ- उप- उपटे बाजून आणावं लागत ते आपल्याला
हा. हा हा. ते आता पाहू आपण बोकर टेकाजवळ मिळत तिकडं
पण मग लय ना असं जाऊ नका गिरायकाला काय करायचं चालू काम करून द्यायचं हो तुम्ही लय इमानदारीच काम करते आश आशा ना आपल्याला घरी खावं लागत औषधावर
हा हा. नाही नाही. हा. नाही नाही काम का नाही नाही का काम चांगलं करून द्यायचं तर गिराईक घ्यायच्या हा आज काय दिसेना गिराईक कोणी
काय पण आज काही दिसा ना हो कोणी ते काय आहे आता पाऊस पडला का वाल्यानं कोण साटका ते कुठं बी गावात मग मग चोळायला पाहिजे वाल्यातच चोळायला पाहिजे ना आपल्याला हे अशा रांगा लागन मग आपल्याकडं
नाही नाही आपटातच आपटात एखाद लोक हम्म हा आता बसावा थोडासा आराम. हा. चालेल ठीक आहे मग काय काही नाईन्टी आहे की नाही
जाऊ दे मग काय आता पहिले काम पाहून घ्या पैसे जमा करू मग नाईन्टी गिंटी पाहू
हा. बरं चालेल ठीक आहे.
कोण राहतो म्हणतो बाबा आज ना घरी ये ना कवाची सांगू राहिली आई ग लय पाय दुखू राहिला हा ना ग सुजला पाय ना तू किती चाल पडली तर हा
इथंच आहे इथंच आहे. अजून थोडस लांब आहे लय दुखायला आला चालतंय इथं ना बाई लय सुजला आई गं.
राम राम मॅडम राम राम इकडे कसं काय येणं केलं तुम्ही
अहो ते अं, चोळे बाबा कुठं राहते कुठे
आहे ना चोळे बाबा मला माहिती आहे. तुम्हाला घेऊन जातो ना कोण आहे कोण कोण आहे
मग चला बरं या बाईचं पाय
लय लांब आहे का नाही तर मग गाडी आणा तुमची आम्ही गाडीवर येतो मग?
नाही नाही जवळच आहे नाही नाही काय गाडीवर दोन पावलाचा रस्ता आहे कोणाचं चोळायचंय
चला मग बोला या बाईचा
माझा तिचा हात आहे आणि माझा पाय
बर असं ना
हा हा
हा हे का हातात धरेल ऐ ग बाई ग लय पाय दुखू
तर तो इथे चला तुम्हाला हा चला मा बरोबर
हळूहळू हळूहळू
राहिला हळू.
मी धरू का नाही तर
तुमचा पाय उचलून धरू का मी
नाही रे मग कसं चालू मी एक तर तुझ्यामुळेच पाय मोडला काय घरी येत होती मी ठेवले गड्डे करून ते ते काय झाड लावायचे ऐ ग हा
एका पायानं हा बाई अहो. हा झाडाची कडीपत्त्या झाड लावायचं ना
यांगून सपोर्ट देऊ का नाही तर मग
नका सपोर्ट नका
नाही नाही सपोर्टची गरज नाही मला हा
नाही ना हा.
मी आहे
हा
अयो
बापरे
कुठे चोळे बाबा
अरे दोन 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 तीन पेशंट आले बरं का
हे बा हे काय चोळे बाबा बसेले बा.
आज आपण फार तोंड पाहिलं
हा जा त्यांना विचारा
हा नाही
काही गिऱ्हाईक आलेलं
काय करायचं काय नाही हा.
नाही गिराईक आले हम्म.
हो मोठमोठा ते
तुम्हीच आहे का
हा हा या
आम्हीच आहे.
तुम्ही का तुम्ही
इकडे या इकडे या
खाली बसा मॅडम माझ्याजवळ
इकडून आहे का
हा खाली खाली
बसा
हा म्हणला या पोरीकडे जात होते
कस काय हो हा
हा
आला माल तर लयच भारी आणले आज.
हा हा नाही नाही. आहे आहे
एक काम करा तुम्ही त्यांना चोळा मी
हा तुम्ही ते मी आता एकदा हे या- हे पेशंट घेतो पाहो हे
औ यांचं पाय पा बरं
हा एक पाय पाहिले दुख राहिला
पेशंट जरा अवघड आहे. हा कुठून
अहो
हा
म्हणजे थांबा थांबा.
आ- असं नाही असं नका तपासू तुम्ही एक काम करा मॅडम तुम्ही ना आता साडीवर करा आणि मग तुमचे दोन्ही तोडून देतो आम्ही.
ते ना पाक बरं नाही नाही हा नाही नाही
काय म्हणले
काय
नाही नाही वर करा साडी
तुम
नाही नाही काय बोलले तुम्ही
हा हा
साडीवर करा मग तुमचे दोन्ही तोडून देतो हातानं
अहो, दोन्ही दुखतच नाही ना
नाही
एक दुखत दिव्य मनगटात
इथं आहे ते
ते थांब तर तुला नाही माहिती ते
अहो दोन्ही म्हणजे का तू आमची चोळाची भाषा अशी आहे
हा
हम्म.
आता तुम्ही इथं दुकान हा बरोबर मग हा भाग सुजेल आहे ना मग हे सुजबीन चोळावं लागेल ना आम्हाला म्हणजे दोन्ही भाग दोन्ही
हा. हा हा असं
हा
म्हणजे दोन्ही भाग
बरोबर हा हा
बरं बरं हाच करा
चोळून देतो आम्ही.
हा
का वर वर करा
आणि तो
हा आता गजवर केला आहे का?
वर करा अहो फार वरून चोळून आणावं लागेल हा नाही नाही
मा हात वरून इकडं नाही दुखत आहे काय हे असे
अहो ये मनगटात ना
ये ये वर करा साहेब हं.
अहो ल- अहो इथं दुखत होतो
तुम्ही तुम्ही वर करा ऐका माझं अहो शिर इथून राहते वरून
इकडे दुखच नाही राहिलं ना
तुमच्याहून ते गिऱ्हाईक नाही देतात तू इकडून
हं.
हा?
तू ये बाई माझ्याकडे इकडे.
काय
अहो तुम्ही काय आणि ते काय
नाही हो ते म्हातार माणूस आहे ते हो मी मला काय आलं काय तोंड पाहायला ठेवले का बाहेरचे
नाही नाही शिर शिर झाडता येईल ना ए हा हा बरं तुझं काय दुखत आहे
अरे बापरे
हात
थांबा आता एक एक गिऱ्हाईक होऊन द्या नंबर लागेल आधी
थांब
हा अगं, अगं, अगं. इथं इथं कोपऱ्यात
हा
तू तुम्ही त्या डोळे दाखा
डोळे दाखवू
हा
हा डोळे
हा
बाईचं पाय पाणी केवढं सुचला
पाहू नका इकडं
अहो लय दुखू राहिला हा
हा थांबा.
अ ते
इथं इथं मोडला तो
टाका टाका बोल टाका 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 औषध टाका.
हा हो
अहो, एवढं कुठून आणलं ते औषध
तुम्ही आम्ही चोळणार आहे तुम्ही चोळणार आहे अजिबात आवाज नका करू
थांबा
अगं अगं, अगं, काय ग
अरे बाबा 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 बाबा
लेस टाकलं होतं मी
हा हा मग अहो पॉवरफुल औषध आहे ते.
अहो लय दुखू राहिला आ
सांडवलं बी बाई
दादा
हो थांबा नाही, अहो एवढं ओरडू नका ना
आ
अ हळू ना हळू अहो ती बाई सकाळची कळ
अहो, ते किती दुखत तुला माहिती नाही
हा.
काढते
हो दमदारा दमदारा तुम्ही
अहो इकडं कुठं
या असं काय
हं, थांबा
हा
अबे अहो
अ- असं असं असं
ती शिर ती
मग इकडे नाही
इ- इकडं बस इकडं बसा हा.
शिर डोक्यात गेली का ती
निघेली चिर
अगं बाई गं.
हा झालं का
अबे इकडे दुखतच नाही ना
थांबा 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 हे बा नाही
अहो मोकळं झाले ना तुम्ही लगे
अहो तुम्ही तिकडं शिर भरवली का आता तिकडं पाठी
नाही एकदम एकदम
काय माणूस बाई
ए तुझं ए तुझं पुढे धरू काय काय?
चला निघा लाव नंबर तू. ये तू
माझा ब- हात दुखायला.
चल ये ये.
हा व- चाल ये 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 वर काढ
अहो
वर कर
नाही नाही थांबा थांबा हा हा ये व- वर कर आज हे काढून घेते का नाही ते ए हा, हे काय काढून घे
हा अ?
हा बाबा
झाला अहो
नाही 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 नाही.
हा बाबा काय बोल राहिले तुम्ही
ते ते चिर नाही धरता येणार तशी अरे अरे असं नाही
अहो बाबा तू पागल झाले का इथून वरी होते ना असं हे करा ना.
तुम्ही धरू लागा ना तिचं वर करा ना
इथून पाठी मागून आहे ना चिर काढावं
काय
ये बाई
लागेल
ये इथून धरा.
दांडाची बाई
नाही नाही इडून चिर आहे खरी
बाबा तुम्हाला धरायचे धरायचं जा तिकडं
अ अ थांबा तू वर कर तिची बाई वर कर
अरे हं. हा
केलं ना
ना
अहो, इथून नाही जमणार इथून चिर आहे ती
केलं ना तिने आता
ओ बाबा पागल झाले का
काय ये ये काय ये तेल वाढवा करून चिरो चिर चढून देईन
अरे बाई हे लोक पागलच दिसत मग
नाही राहू द्या मी बाई
आम्ही चोळीन घरी गेलो
नाही नाही.
सोडीन
इकडे मग ते तुमच्यावर भावना नाही बसा ते ते जाऊ दे.
काय
तू जाय का बाई त्यांच्याकडून
हा
झालं ना आता मा
बाई तिथंच बैस ना आता काय अंगावर बस ती माया
हा
बाई, का माणूस रे हा असा पहिल्यांदा पाहिलं मी असे चोळणारे
हं. असं इकडं पाहू नको
असं
अहो हात दुखत होता तिचा मान मोडीन बरा
हं.
आह बाई बाई
अहो इडून काढा चीर ती अपुरी निघत नाही नाही हे काढून घ्या कपडे
हा
हे बाबा पागल झाला का चोक कपडे काढून
तुम्ही ऐका नाही.
बाबा तुम्ही घरी या आमच्या तुम्हाला दाखवतो आम्ही
अहो हळू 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 गो.
काय दाखवते
तुम्हाला कापसाची येतो
अहो लय. दुखत ते
आ!
आ
अहो, दुखत ते असं काय ठोके देतो हा
ए बाबा शिर भरून दिलं
त्या बाय आपल्याकडे टो बाय इथं दबेड राहते ती बरोबर आहे
माणूस
हा हा
आता इथून त्याचा संबंध आहे आ- असा मारला का त्या डायरेक्ट मोकळा होऊन जात शिऱ्या
हा अहो मारू नका ना.
नाही ते ये ना पाच
आमच्याकडे मशीन नाही हो, बिघडेल ते तुम्हाला नाही तर असं मशीन लावलं असतं ना टर्र केलं
ए, तुम्ही अ ए ए थांब थांब ए थांब रे पेमेंट द्या तुम्ही
कशाच अहो
कायच
पेमेंट द्या ये.
नंतर मारलं ना आम्हाला.
काय मारलं म्हणजे तुमचे मोकळ्या झाल्या ना तुम्ही दोघी बी
पेमेंट गिमेंट काय नाही
मग
हा
अरे
अ, हे फुकट
अशा हा ना
हो
या
म्हणजे आम्ही
हे तर आम्हाला
आम्हाला औषध कुठून आणावं लागत उत्तर प्रदेश मधून आणतो आम्ही
हा ते कामाला गेले तुम्ही काही
लय लय माग आहे बर का
हा माहिती आहे का हे
सांगता इथलंच राहतं का बाई ते
पाणी का बाबांना मारून घेतलं आम्हाला किती कमी
नाही नाही
बरं चोळलं
नाही हो आम्ही ना बाहेर ठोकेतो असं
ए फी द्या
हा
असं
फी द्या
असं ना
मोकळाच नाही होत.
ओ सोडा ना
नाही बरोबर आहे
हा सोडा ना तिला अहो काय बी आहे चल
फी द्या नाही नाही फी नाही दिली तुम्ही काही नाही असं नाही ए नाही नाही
अरे बाई.
हा
असं नाही.
पै- पैसे दे.
पैसे द्या ए हे काय
हो चाल
अहो ह्यो काय धंदा आहे तुमचा असा
गिराईक आणले आम्हाला हे? हा चला.
अरे आणले गिरायक बाय माणूस आहे ती
चल. माझी
अहो पैसे नाही ना
चल उठ.
नाही नाही काय पैसे नाही पैसे नाही काही नाही कस काय आला तुम्ही हा?
इकडे इकडे ये. चला मध्ये चला मध्ये मध्ये घ्या हो.
हो ह्यो काय धंदा आहे असं तुमचा
हा?
मध्ये
थांब.
बळजबरीचा धंदा आहे ह्यो.
मध्ये
हा?
अहो ओ
थांब.
तुम्ही धरा
काका
हा?
ना तो बाहेर काय करा
अहो काका
हो हो तुम्ही काय करू राहिले अहो मी गिरायक तुम्हाला पाहून आणलं चोळ अहो तुम्ही सोडून द्या
थांब. हा? हा. नाही नाही काय
पैसे द्या का तुम्ही
त्यांचे पैसे मी भरून देतो
प- पैसे हा
हो घ्या हो पैसे
अहो तुम्हाला लगेच पैसे काढून देतो मी
अहो
काय बाबा सोड
काय काय
अशी पद्धत आहे का या
हा.
द्या म्हणजे आमचे पाच
बायान चोळून घेतलं या बायान चोळून घेतलं ना आता पैसे दे ना
ठीक आहे.
सहाशेचा धंदा तीनशे रुपये.
बाय माणूस आहे नसेल त्यांच्या पैसे त्यांचे पैसे मी देईन
तुम्ही द्या ना मग तुम्हाला लय कळलं तर पैसे द्या सोबत
हा हा द्या.
हो मी देतो.
आणलं तुम्ही
अय थांब थांब या
काय काय काय
तुम्हाला पैशाची मतलब आहे ना.
अरे या आयला. लय बेकार आहे हो या बा.
अहो जाऊ द्या ना ते देऊ राहिले ना
हो
हा
पैसे आबा
तुम्हाला पैशाची मतलब आहे ना
आता यांचं काय घ्यायचं हे पळतील
तुम्ही तुम्ही त्या बायाला आणलं की नाही?
हा मग
मग पैसे त्यांना दिलं तुम्ही द्या आणि
अहो
हा
विषय कट करून टाका.
पैशाची जबाबदारी मी देतो तुम्हाला
द्या द्या पैसे द्या नाही फोन
द्या
देऊन टाकीतो तुम्हाला
पे करा नाही तर फोन पे करा
हा हा फोन पे करून द्या
नाही तर फोन पे करतो तुम्हाला. हो पाहू
आपल्याला धाब्यावर काम आहे कुठं कॅश
हा चालेल हा
बरं हा
घ्या आता पी एल मध्ये पडन पैसे
चालेल चालेल
फोन पे करून देतो तुम्हाला
द्या
हा?
चालेल ना आता तुमची माहिती आमची ओळख आहे बरं सांगा तुमचा नंबर
हा आहे ते सांगा नंबर हा
नाव शेव आहे ना आपण तुम्ही ओळखीते ना
नाव सेव आहे का?
हा
आम्हाला
हा बरोबर बरोबर
हं.
ते चोळे बाबा
हे बा चोळे बाबा
चोळे बाबा
टाका हजार रुपये
हा तुमचा आता नंबर याच्यावर सेव्ह केलाय हा माझा केला याच्यावर सेव्ह याच्यावर तुम्ही मला फोन करा
म- माझा केला म्हणा हां
बरं बरं, ठीक आहे.
आणि मी वरून पैसे तुम्हाला टाकून देतो.
एक रुपये पाठवतो आम्ही तुमच्या नंबरवर
हो तुमच्या नंबर नंबरवर ना पैसे पाठवून देतो मी
बर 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 हा हा.
चालेल चालेल पण नक्की बरं का
आता सध्या हो
अहो त्या बाया फसून पळाल्या आणि तुम्ही आता या आम्हाला नुसता नंबर
जाऊ
अहो आले तेव्हा
दिला.
द्या हे बा
किती कागद होते त्या
हो
तुमच्या
आम्ही एक नाही दोन दोन बाहेर चोळलं
हा नंबर यांचाच आहे का कोणत्या बाईचा दिला एखाद्या काही
नाही
अहो नाही
दुसरं
नाही ओळखी तुम्ही त्यांना ओळखी
हो माझ्यावर विश्वास ठेवा हे ओळखीते आहे मी तुम्हाला गिरायक पाहून आणून दिलं जाऊ द्या बा
असं का
नाही नाही जाऊ दे ओळखी ते
बिचाऱ्यांची पोट भरायचं
बरं चला. हा.
तुमच्या भरोश्यावर सोडतो आम्ही
नाही नाही काय आहे
हो येऊ का मग मी हो
हा.
आमच्या औषधं माग आहे ते राहत्या
तुम्ही जा तुम्ही जा चला
हो.
हा
हे त्याच्यामुळे ना पहिले पैसे घ्यायचा आता आहे ना नियम बदला पहिले पैसे घ्यायचे मग चोळाचं हा मग ते अर्ध्याच्या तर पळालेत काही घेणं नाही आपलं चला आता हॉटेलवर हा.
ते ते आता ते बाय तेच करावं लागेल आता हो हो नाही नाही काय काय घेणं नाही चला आता एकदा नाईन्टी नाईन्टी आणू मग काय आहे?